नमस्कार. श्री कृ. म. बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण 18व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. सूत्र 10. न विक्षेपो न चैकाग्रह्यम नातिबोधो न मूढता न सुखम न च वा दुःखम उपशांतस्य योगिनः. अनुवाद. पूर्णपणे शांत झालेल्या योगी पुरुषासाठी न कशाचा अडथळा आहे, न एकाग्रता आहे, न अतिबोध आहे, न मूढपणा आहे, न सुख आहे, न दुःख आहे. विवेचन. मनामध्ये इच्छा, आकांक्षा, निश्चय, शंका कुशंका आणि पर्यायी विचार येतच असतात. ह्याच कारणामुळे हे कल्पनेतलं जग अस्तित्वात आलं आहे. परंतु आत्मज्ञानी योगी पुरुषाचं चित्त या संकल्प विकल्प शंकाकुशंकाच्या प्रभावातून पूर्णपणे बाहेर असल्याने पूर्ण शांत असतं आणि म्हणून त्याच्या मनातल्या सर्व बाधा, सर्व अडथळे नष्ट होतात. बाधा आल्यावरच एकाग्रता साधण्याची, धारणा, ध्यान, समाधी आदी पद्धतींची उपासना करण्याची आवश्यकता वाटू लागते. अतिबोध आणि मूढपणा, सुख आणि दुःखाचा अनुभव हे सारं चित्ताच्या चंचलतेमुळे प्रतीत होतात. ज्ञानी योगी पुरुषाची तर सर्व चंचलता आणि वासना नष्ट झाल्यामुळे तो सदैव आणि सर्वत्र आत्म्याचंच अस्तित्व असल्याची अनुभूती घेतो आणि आत्मानंदात मग्न राहतो. म्हणून या जगातले वर वर्णिलेले अनुभव त्याला येत नाहीत आणि सुखदुःखापासून तो दूर असतो. सूत्र 11. स्वराज्ये भैक्षवृत्तौ च लाभालाभे जनेवने निर्विकल्प स्वभावस्य न विशेषोस्ति योगिनः. अनुवाद. निर्विकल्प स्वभावाच्या योगी पुरुषाच्या दृष्टीत राजसत्ता आणि भिक्षावृत्ती किंवा लाभ आणि हानी किंवा समाज आणि जंगल यात काहीच फरक नाही. विवेचन. आत्मज्ञानी माणसाच्या मनातल्या सर्व इच्छा वासना नष्ट झालेल्या असतात. निर्विकल्प होऊन असा योगी पुरुष आत्मानंदात मग्न असतो. तो समाजात असो किंवा जंगलात, त्याला फायदा हो किंवा नुकसान, तो राजसत्ताधीश असो किंवा भिकारी, त्याच्या लेखी यातल्या कोणत्याही एका गोष्टीमुळे कोणताही फरक पडत नाही. त्याचे सारे आग्रह संपुष्टात आलेले असतात. राजसत्तेची इच्छा बाळगणारे आणि राजसत्तेचा त्याग करून पळून जाणारे दोघेही आग्रही असतात. दोघांच्या मनात काही इच्छा आहेत. याच प्रकारे मनात संकल्प बाळगून भिक्षावृत्तीने जगणारे, लाभ किंवा हानीचा विचार करणारे, जाणून बुजून समाजात किंवा जंगलात राहणारे सर्व पुरुष मनात काही एक विचार, काही एक आग्रह बाळगून असतात की मी असं करीन, मी तसं करीन. हे सर्व अहंकारातून निर्माण झालेलं अज्ञान आहे. अहंकार आणि संकल्प विकल्प यातून पूर्णपणे मुक्त झाल्यावर प्रत्येक स्थितीत अनाग्रही वृत्तीने स्वाभाविक जीवन जगणं हाच ज्ञानीपुरुषाचा स्वभाव असतो. कोणतीही गोष्ट तो निवडत नाही.
ही चांगली ती वाईट असं ठरवत नाही. कोणत्याही घटनेवर त्याची प्रतिक्रिया नसते. कोणत्याही परिस्थितीत त्याची काहीही तक्रार नसते. जे काही होतं त्या सर्वाचा स्वीकार आहे. सूत्र 12. क्व धर्म क्व च वा कामः क्व चार्थः क्व विवेकता इदं कृतमिदं नेति द्वंद्वैर्मुक्तस्य योगिनः. अनुवाद. हे केलं आहे ते केलं नाही अशा प्रकारच्या द्वैती विचारातून मुक्त झालेल्या योगी माणसासाठी कशाचा धर्म, कशाचा काम, कशाचा अर्थ आणि कशाचा विवेक. विवेचन. जीवनमुक्त योग्याची लक्षणं या सूत्रात अष्टवक्र स्वामींनी स्पष्ट केली आहेत. ही लक्षणं असणारा पुरुष जीवनमुक्त आहे आणि परमश्रेष्ठ योगी आहे असं जाणावं, कारण ही लक्षणं म्हणजे जीवनमुक्तीची कसोटी आहे. ज्या पुरुषात ही लक्षणं दिसत नाहीत त्याला ज्ञानप्राप्ती झालेली नाही, तो जीवनमुक्त नाही आणि अद्वैताची अनुभूतीही त्याला आलेली नाही हे स्पष्ट आहे. आणि तरीही जर आत्मज्ञानी असल्याचा दावा करत असेल तर त्याला भ्रम झाला आहे किंवा तो वेडा आहे किंवा तो ढोंगी आहे. याच प्रतिपादनाच्या ओघात मुनिश्रेष्ठ अष्टवक्र सांगतात की संकल्प आणि विकल्प, इच्छा आणि शंका यांच्यातून पूर्णतया मुक्त झाल्यामुळे जीवनमुक्त माणसाचं चित्त चंचलता विरहित होऊन शांतपणे स्थिर होतं आणि म्हणून तो कोणती कामं केली आणि कोणती केली नाहीत अशा विचाराच्या द्वंद्वातून मुक्त होतो. असा मुक्त योगी धर्म, अर्थ, काम आणि विवेक यासारख्या कर्तव्य बंधनातून सुद्धा मुक्त होतो. त्या संबंधातलं कर्तव्य बंधन अज्ञानी माणसासाठी असतं. ज्ञानी माणूस त्याच्या स्वभावानुसार त्याचं पालन करतो, तर अज्ञानी माणूस बंधन मानून मजबुरीने, सक्तीने आणि अस्वाभाविकपणे ही कर्तव्य पार पडतो. धर्म, अर्थ आणि काम तसंच विवेक यांचा खोटारडा मुखवटा अज्ञानी माणूस लावतो, पण तो काही त्याचा स्वभाव नसतो. ज्ञानी माणसाचा तो स्वभाव होऊन जातो. आत्मज्ञानात दृष्टी परिवर्तन होतं आणि तीच ज्ञानी माणसाची खरी ओळख असते. सूत्र 13. कृत्यम किमपि न एव न कापी हृदि रंजना यथा जीवनमेवेह जीवनमुक्तस्य योगिनः. अनुवाद. जीवनमुक्त योग्यासाठी कोणतंही कर्तव्य कर्म नाही आणि अशा कर्तव्य कर्माविषयी त्याच्या मनात कोणतीही ओढ वा आसक्तीही नसते. तो या जगात स्वाभाविकपणे प्राप्त झालेलं जीवन जगत असतो. विवेचन. मुनिश्रेष्ठ अष्टवक्र स्वामी म्हणतात की जीवनमुक्त योग्यासाठी कोणतीही कर्तव्य कर्म नसतात. कर्माचा उद्देश असतो धन, सुख, मान सन्मान, शांती, ऐश्वर, पद, प्रतिष्ठा या गोष्टींची प्राप्ती. कर्म करून या गोष्टी प्राप्त करण्याची सामान्य माणसाची इच्छा असते. कर्म करून काहीतरी प्राप्त करून त्याद्वारे समाजात सुखाने आणि सन्मानाने जगण्याची त्याची इच्छा असते. म्हणून कर्मात फळाची अपेक्षा सामावलेली असते. कर्म करणारी व्यक्ती धार्मिक असली तरी तिला कर्माद्वारे स्वर्ग, मोक्ष आणि सद्गती प्राप्त करण्याची इच्छा असते. याच इच्छेच्या प्रेरणेमुळे तो वाईट कर्म त्यातून सत्कर्म करू लागतो.
दुसऱ्याचं चांगलं करतो, सेवा करतो, गरिबांना सहाय्य करतो, दानधर्म करतो, धर्मशाळा बांधतो, देवळं बांधतो, ही सर्व कर्म तो धार्मिक दृष्टीने करतो, ज्यामुळे भविष्यात त्याचं चांगलं फळ मिळावं. म्हणजे त्यातसुद्धा फळाची आकांक्षा आहेच. परंतु जो योगी पुरुष जीवनमुक्त झाला आहे त्याला तर जी सर्वश्रेष्ठ प्राप्ती आहे तिचा लाभ झालेला आहे. ज्याच्यासाठी ही सर्व धार्मिक कृत्य केली जातात तेच ज्ञानी माणसाला प्राप्त झालं आहे. म्हणून आता त्याच्यासाठी कोणतीही कर्तव्य कर्म नाहीत, काहीही करण्याचं बाकी नाही. कर्माचा उद्देश फलप्राप्ती आहे, म्हणून फलप्राप्ती करायची सर्व कर्म ज्ञानप्राप्तीनंतरच आपोआप सुटून जातात. त्यानंतर ज्ञानी माणसाकरता फक्त तीच कर्म करण्याची आवश्यकता शिल्लक राहते जी कर्म स्वाभाविकपणे आणि फलाकांक्षा विरहित वृत्तीने होतात. अशी कर्म कर्तव्य कर्म नसून खेळाप्रमाणे, नाटकाप्रमाणे स्वाभाविकरित्या होत असतात. अशा कर्माबद्दल हृदयात फार आस्था किंवा आसोशीसुद्धा नसते. असा जीवनमुक्त योगी जसं आयुष्य सहजपणे वाट्याला येईल तसंच तो तितक्या सहजपणे जगतो. त्यात काही खास मिळवण्याची इच्छा किंवा प्रयत्न नसतात, तसंच काही सोडण्याचाही आग्रह नसतो. त्याच्यासाठी कर्तव्यकर्म कोणतीच नाही. याचा अर्थ असा नाही की तो सारं सोडून ज्ञानी माणसांनी आळशी व्हावं आणि सर्व काही मिळालं आता काहीच करायचं नाही असं म्हणत बसून राहायचं. याचा अर्थ असा की कर्म तर सर्व होतील, पण ती स्वाभाविकपणे आणि फळाची आकांक्षा न ठेवता होतील. याचा दुसरा अर्थ असा मुळीच नाही की सर्व कर्माचा त्याग करून आळशी होऊन जीवन जगणारा जीवनमुक्त होऊन जाईल. तसं जो वागेल तो ज्ञानी नसून अहंकारी आणि ढोंगी माणूस आहे. हा फरक समजून घेतला पाहिजे. म्हणून मुनिश्रेष्ठ अष्टावक्र सावधान करतात की ज्यांना भोगाची अभिलाषा आहे त्यांच्यासाठी हा तत्वबोध त्याज्य आहे. ज्यांना फळाची आशा आहे ते सर्व भोगाची अभिलाषा बाळगणारे आहेत. त्यांना प्रदान केलेला तत्वबोध अमृताऐवजी विषाचंच काम करेल. तसा माणूस कर्तव्यभ्रष्ट होऊ शकतो. स्वीकारायला योग्य असे अधिकारी आणि मुमुक्षु व्यक्ती यांनाच तत्वबोध प्रदान केला पाहिजे. ज्ञान म्हणजे काही बाजारात मिळणारी सवंग गोष्ट नाही की प्रत्येक मानाच्या दुकानावर मिळू शकेल. असं ज्ञान मंदिरात, मठात, आश्रमात, चर्चमध्ये किंवा मशिदीतसुद्धा मिळू शकत नाही. इथे डोकं टेकवलं, तिथे पुष्पमाला अर्पण केली, कुठे नारळ अर्पण केला की लगेच लोक स्वतःला धार्मिक समजू लागतात. लगेच आपल्याला स्वर्गाची किल्ली प्राप्त होते अशी त्यांची समजूत होते. ते असंही मानू लागतात की आता ते मुक्त झालेत, सिद्ध झालेत, आता त्यांना जणू करण्यासारखं काहीच उरलं नाही. जीसस येशू ख्रिस्ताने म्हटलं आहे की तुझी इच्छा पूर्ण हो, पण अशा भूमिकेतून मी आणि तू, माझी आणि तुझी हा द्वैतभाव तसाच शिल्लक राहतो. अद्वैताची अनुभूती होऊ न शकल्यामुळे त्यांनी ईश्वरात व मनुष्यात पितापुत्राचा संबंध असल्याचं मानलं. ब्रह्मकुमारीवाले सुद्धा असंच मानतात. महावीराला तर आत्म्या आत्म्यातही फरक दिसला, म्हणून ते अनेक आत्म्याचे अस्तित्व मानत होते. या सर्व अपूर्ण ज्ञानाच्या अवस्था आहेत. मुस्लिम धर्मसुद्धा पूर्णतया द्वैतवादी आहे.
अद्वैतवादी लोकातही अष्टावक्र स्वामी या ज्ञानातले शिरोमणी आहेत, म्हणून ते ज्ञान अध्यात्मक्षेत्रातलं सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. काही मूढ आणि मूर्ख असं मानतात की चहा पिणं सोडून दिल्यामुळे, काट्यावर झोपल्यामुळे, नागडं फिरल्याने, अंगाला राख फसल्याने मोक्ष मिळेल. परंतु अशा गोष्टींचा आणि वस्तूंचा त्याग करण्याचा मोक्षाशी काही संबंध नाही. मोक्षाचा संबंध वृत्ती शांत होण्याशी आहे. हे सोडा ते सोडा म्हणजे मोक्ष मिळेल असं सांगणारे अज्ञानी आहेत. मनाच्या चांगल्या वाईट सर्व प्रकारच्या आणि प्रत्येक इच्छेपासून मुक्त होणं हाच मोक्ष आहे. सर्व भेद नाहीसे होऊन त्या एका परमश्रेष्ठ तत्वात विलीन होणं हीच मुक्ती आहे. सूत्र 14. क्व मोहः क्व च वा विश्व क्व तद्धायानं क्व मुक्तता सर्व संकल्प सीमायां विश्रांतस्य महात्मनः. अनुवाद. सर्व संकल्प नष्ट झाल्यावर शांत वृत्तीने जगणाऱ्या महात्म्यासाठी कशाचा मोह आणि कुठला संसार, कशाचं ध्यान आणि कुठली मुक्ती, म्हणजे ज्ञानी पुरुषासाठी हे सर्व निरर्थक आहे. विवेचन. भारतीय धर्मात महात्मा, गुरु, संत, ज्ञानी हे शब्द उच्च बोध झालेल्या व्यक्तींचा निर्देश करतात. महात्मा असणाऱ्या पुरुषाच्या चित्तवृत्ती शांत स्थिर असतात. सर्व प्रकारच्या इच्छा संकल्प नाहीसे झाल्यामुळेच चित्त असं शांत होतं आणि त्याचं मन त्या चैतन्यरूपी आत्म्यातच विलीन झालेलं असतं. ज्याच्या इच्छा शिल्लक आहेत, काहीतरी करण्याची किंवा प्राप्त करण्याची वासना आहे, ज्याच्यात अहंकार आहे, ज्याचं मन नेहमी चिंताग्रस्त आहे, ज्याच्या मनात स्वर्ग आणि मोक्षप्राप्तीची इच्छा जागृत आहे, जो चांगलं वाईट असा फरक मानतो, ज्याला जीव, ब्रह्म आणि सृष्टी हे वेगवेगळे दिसतात, असा माणूस ज्ञानी नसतो आणि महात्मासुद्धा नसतो. राग फासून नागडं होऊन भगवी वस्त्र पांघरून चिमटा घेऊन बडबड केल्यामुळे कोणी महात्मा होत नाही. जो पूर्णपणे इच्छाविरहित होऊन आत्मज्ञान प्राप्त करतो तोच महात्मा असतो. त्याच्यासाठी मोह, जग, ध्यान, मुक्तीसुद्धा निरर्थक असते, व्यर्थ असते. ही सर्व मनाचीच वृत्ती प्रवृत्ती असते. जेव्हा मनच शिल्लक नाही तेव्हा ह्या मनाच्या वृत्तीचं अस्तित्व तरी कुठून शिल्लक राहणार? सूत्र 15. येन विश्वमिदं दृष्टं स नास्तीति करोतु वै निर्वासनः किं कुरुते पश्यन्नपि न पश्यति. अनुवाद. ज्याला जग वास्तव वाटतं तो त्याचा अस्वीकार का करेना? वासनारहित पुरुषाला त्याचं काय? तो तर पाहूनसुद्धा पाहत नाही. विवेचन. जगाला वास्तव मानणारा, जगाचा स्वीकार करणारा तर वासनाग्रस्त असतोच, कारण त्याला जगात जसं स्वारस्य असेल तशाच दृष्टीने तो जगाकडे पाहतो आणि त्याची दृष्टी वासनेचीच असते. कधीकधी शास्त्र ऐकून ऐकून त्याची मोक्षप्राप्तीची वासना प्रबळ होते. यामुळे तोसुद्धा ज्ञानी पुरुषाप्रमाणे सांगत फिरतो की संसार माया आहे, भ्रम आहे, असत्य आहे. संसार वास्तवात अस्तित्वात नसून दोरीत साप दिसावा ह्या प्रकारच्या भ्रमाप्रमाणे आहे.
परंतु जे ज्ञान ज्ञानी माणसाला झालेलं असतं तसं ज्ञान अशा पढतशास्त्रींना झालेलं नसतं. म्हणून त्यांनी संसाराचा त्याग करणं हे सुद्धा खोटारडेपणाचं आहे, ढोंगीपणाचं आहे. त्याने जगाला अवास्तव म्हणणं हे त्याच्या वासनेचं लक्षण आहे, कारण मोक्षप्राप्तीच्या वासनेने तो जगापासून दूर पळतोय, हिमालयात जातोय. म्हणून अष्टावक्र स्वामी म्हणतात की ज्ञानी माणसाची स्थिती यापेक्षा वेगळी असते, कारण तो वासनारहित झालेला असतो. तो जगाला पाहत असूनही पाहत नाही, कारण तो सर्वत्र आत्म्यालाच पाहतो, जगाला नाही. सूत्र 16. येन दृष्टं परं ब्रह्म सोहं ब्रह्मेति चिंतयेत किम चिंतयेत निश्चिंतो द्वितीयं यो न पश्यति. अनुवाद. ज्याने परब्रह्माचं दर्शन घेतलं आहे तो खुशाल मी ब्रह्म आहे याच विचारावर चिंतन करो. पण जो श्रद्धापूर्वक सर्वत्र एकच एक आत्मा पाहतो आणि दुसरं काहीच पाहत नाही, त्यानं काय चिंतन करायचं? विवेचन. दोन भिन्न बाबी असल्याशिवाय चिंतन होतच नाही. एक तो जो चिंतन करतो आणि दुसरा तो ज्याचं चिंतन केलं जातं. त्यामुळे जीवन आणि ब्रह्म हे वेगवेगळे दोन जण असल्याशिवाय चिंतन होणं शक्य नाही. अज्ञानीच माणूस स्वतःला या ब्रह्मापेक्षा निराळं समजतो, म्हणून तो त्या ब्रह्माचं चिंतन करतो. शिवाय त्याने त्या ब्रह्माला पाहिलं आहे, म्हणजे पाहणारा त्या ब्रह्मापेक्षा वेगळा असला पाहिजे, तरच तो ब्रह्माला पाहू शकतो. पूर्ण आत्मज्ञान होण्याच्या आधीची ही स्थिती आहे, कारण या स्थितीत मनाला ब्रह्माचा आभास तेवढा होतो. या स्थितीत द्वैत कायम राहतं. अशा स्थितीत तो मी ब्रह्म आहे याचं चिंतन करतो, पण त्यात मी आणि ब्रह्म अशा दोघांची उपस्थिती असते. पूर्ण ज्ञानाच्या स्थितीत हा जो मी आहे, जो अहंकार आहे, त्याचा पूर्ण विलय होतो आणि केवळ ब्रह्मच राहतं. अष्टावक्र स्वामी म्हणतात की पूर्ण ज्ञानमय स्थितीत जीव आणि ब्रह्म यांच्यातला फरक नाहीसा होतो, दोघे एकच होऊन जातात. अहंकारामुळे मीचं अस्तित्व ब्रह्म अस्तित्वापेक्षा वेगळं जाणवत होतं, तेच लोप होतं. ज्याला सर्वत्र ब्रह्माचंच दर्शन होतं तो अहंकारच नाहीसा होतो. मग कुणी चिंतन करायचं आणि कुणाचं करायचं? ज्ञानाची ही सर्वश्रेष्ठ अवस्था आहे आणि तिची अनुभूती उच्च कोटीच्या फारच थोड्या व्यक्तींना येते. ज्यांना अहंकार शिल्लक असतो त्यांना त्यांचा मी हा ब्रह्म नसून वेगळा असल्याचा अनुभव येतो. सूत्र 17. दृष्टो येनात्मविक्षेपो निरोधम कुरुते त्वसौ उदारस्तु न विक्षिप्तः साध्या भावात करोति किम. अनुवाद. ज्याला आत्म्याचं सुस्पष्ट दर्शन होऊ शकत नाही त्याने चित्तनिरोध करावा, पण ज्या उदार पुरुषाला आत्मज्ञान प्राप्त झालं आहे आणि साध्य असं काहीच उरलेलं नसेल त्याने काय करावं?
विवेचन. प्रत्येक सजीवात जी चेतना आहे ती चेतना म्हणजेच आत्मा होय. मन, शरीर, इंद्रिय हे कार्यरत होतात ते या चेतनाशक्तीच्या संजीवक प्रेरणेमुळे. ही चेतनाशक्तीच प्राण आहे, आत्मा आहे, तीच ब्रह्म आहे, तीच चेतनाशक्ती ईश्वर आहे, तीच परमात्मा आहे. तिच्यामुळेच मन, शरीर आणि इंद्रिय आपापल्या गुणधर्मानुसार कार्य करतात. परंतु ही चेतनाशक्ती आत्मा सूक्ष्म आहे म्हणून त्याचं प्रत्यक्ष दर्शन होत नाही. वासनेचं स्थान मन आहे आणि त्यामुळे मनात वासनेच्या विविध प्रकारच्या लाटा निर्माण होतात, विचारांचे तरंग निर्माण होतात. या लाटांमुळे आत्म्याच्या प्रत्यक्ष दर्शनात अडथळा निर्माण होतो. आत्म्याचं दर्शन सर्वांना होऊ शकत नाही, ते या चित्तातील विचार तरंगामुळे. योगशास्त्रात असा सिद्धांत आहे की जर या चित्तवृत्तींचा निरोध केला तर आत्म्याचा अनुभव येऊ शकतो. म्हणून योगी आत्मज्ञानाकरता चित्तवृत्तीचा निरोध करतात. हा वृत्ती निरोध साधनेची अवस्था आहे. अष्टावक्र स्वामी सांगतात की अशा प्रकारे चित्तवृत्तीचा निरोध तेव्हाच केला जातो जेव्हा आत्म्याच्या दर्शनात या वृत्तीतील तरंगांचा अडथळा होतो. परंतु ज्या पुरुषाला आत्मज्ञान झालं आहे, ज्याचं चित्त शांत आणि तरंगविरहित आहे, ज्याला साध्य करण्यासाठी काही उरलेलं नाही आणि मन चित्त नावाची गोष्टच त्याच्याजवळ उरलेली नाही, त्याने काय करावं? त्याच्यासाठी कशाची साधना? ती संभवतच नाही. चित्त, मन, जग, शरीर हे सर्व त्याच्यासाठी निरर्थकच नाही का? मग निरोध कशाचा करायचा? जोपर्यंत चित्त आहे तोपर्यंत निरोध करता येईल. ज्ञानप्राप्तीपूर्वीच्या अवस्थेत साधन, साध्य, साधक अशा तीन गोष्टी अस्तित्वात असतात. ज्ञानप्राप्तीनंतर चित्ताचं अस्तित्वच नाहीसं झाल्यावर साधना निरर्थक ठरते. सूत्र 18. धीरो लोकविपर्यस्मो वर्तमानोपि लोकवत् न समाधीं न विक्षेपं न लेपं स्वस्य पश्यति. अनुवाद. जगात राहून जगासारखंच वागूनसुद्धा जो जगापेक्षा भिन्न आहे तो धैर्यशील पुरुष समाधी, अडथळे किंवा बंधन या सर्वाची उपेक्षा करतो, त्याच्याकडे पाहत नाही. विवेचन. ज्ञानी आणि अज्ञानी माणसांमध्ये बाह्यांगी काही फरक नसतो, पण अंतर्यामी जाणीवांच्या स्तरावर फार मोठा फरक निर्माण होतो. अज्ञानी माणसाचं कार्य मुख्यत्वे करून मन, बुद्धी, अहंकार आणि वासना तृप्तीकरता होत असतं. शरीर पोषण हेच अज्ञानी माणसाचं ध्येय आणि जगण्याचा केंद्रबिंदू असतो. ज्ञानीसुद्धा खातो पितो, अज्ञानी माणसाप्रमाणेच अन्य कर्म करतो, परंतु अंतर्यामी जागृत असतो. अज्ञानीसुद्धा तीच बाह्यकर्म करतो आणि अंतर्यामी झोपलेला असतो.
आत्मज्ञान प्राप्ती झाल्यानंतर सुद्धा कबीर कपडे विणत होता, रोहिदास जोडे शिवत होता, सेना नावी केस कापण्याचं काम करत होता. बाह्य कर्मात काहीही फरक निर्माण झाला नाही. अष्टावक्र म्हणतात की आत्मज्ञानी माणूस जगातल्या अन्य माणसांप्रमाणे व्यवहार करूनसुद्धा जगापेक्षा वेगळा असतो. हा फरक अंतरीचा असतो, बोधाचा असतो. असा ज्ञानी आणि धीरगंभीर पुरुषच मुक्त असतो. तो समाधी, बंधन, अडथळे, साधना यांचीसुद्धा उपेक्षा करतो, कारण तो या सर्वातून मुक्त असतो. सूत्र 19. भावाभावविहीनो यस्तृप्तो निर्वासनो बुधः नैव किंचित कृतं तेन लोकदृष्ट्या विकुर्वता. अनुवाद. जो ज्ञानीपुरुष तृप्त आहे, भाव अभाव यासारख्या भावनांपासून मुक्त आहे, वासनारहित आहे, तो लोकांच्या दृष्टीने सर्व कर्म करूनसुद्धा वास्तवात मात्र काहीच करत नसतो. विवेचन. अहंकाराने प्रेरित होऊन जो कर्म करतो तोच कर्ता असतो. ज्याची कोणतीच वासना नाही, कोणताच अहंकार नाही, ज्याला कोणत्याही फळाची अपेक्षा नाही, जो भाव अभावाच्या चिंतेतून मुक्त आहे असा पुरुष कर्ता नसतो. जगात सर्व कर्म करूनसुद्धा तो कर्मापासून अलिप्त आहे, कारण कर्मामुळे प्राप्त होणाऱ्या फळांना तो क्षुद्र आणि क्षणिक समजतो. त्याला शाश्वत सुख आणि आनंद याचा लाभ झाला आहे. तो आत्मानंदात तृप्त आहे, म्हणून तो या क्षणभंगूर भोगांबद्दल उदास असतो. बाह्यता जगाप्रमाणेच तोही सर्व कर्म करतो, पण ती कर्म त्याला विचलित करू शकत नाहीत आणि आतून तो या कर्मांपासून अस्पर्श स्थितीत राहतो. म्हणून कर्म करूनसुद्धा तो कर्तेपणाने असं काहीच करत नाही. सूत्र 20. प्रवृत्तो वा निवृत्तो वा नैव धीरस्य दुर्ग्रहः यदा यत् कर्तुमायाति तत्कृत्वा तिष्ठतः सुखम. अनुवाद. धैर्यशील पुरुष प्रवृत्ती किंवा निवृत्ती यापैकी कशासाठीही आग्रही नसतो. जेव्हा जे करण्याची वेळ येते तेव्हा तो ते करून सुखाने राहतो. विवेचन. ज्ञानीपुरुष कर्ता नसल्यामुळे कर्तव्याच्या अभिमानातूनही मुक्त असतो. म्हणून एखादी गोष्ट झालीच पाहिजे, मी ही गोष्ट करीन अशा प्रवृत्तीमय किंवा एखादी गोष्ट मी करणारच नाही अशा निवृत्तीपर बाबतीत त्याचा कोणताच आग्रह नसतो. शपथा खाऊन तो कशाचाही त्याग करत नाही. त्याचे सर्व संकल्प, आग्रह संपलेले असतात. अनाग्रही वृत्तीने जे स्वाभाविक आहे ते तो करतो. जर एखाद्या कार्याची जबाबदारी त्याच्यावर आली तर ते कर्म करून तो तत्क्षणी त्यातून वेगळा होतो. आग्रह आणि निश्चय, संकल्प आणि वासना, प्रवृत्ती किंवा निवृत्ती, स्वीकार व त्याग हे सर्व अहंकाराने केलं तर ती बंधनं होतात.
ज्ञानीकडून अपेक्षा आहे की तो हे सर्व स्वाभाविकपणे करतो. ज्ञानी आणि अज्ञानीच्या कर्मात हेच खरं अंतर आहे, हाच खरा फरक आहे. बाहेरून फरक काही नाही. कोणी व्यक्ती पाण्यात बुडत असेल तर त्याला अज्ञानी माणूस वाचवेल आणि ज्ञानी माणूससुद्धा वाचवेल. दोघांच्या कार्यात काहीच फरक नसेल. पण अज्ञानी धावेल तर बक्षीस मिळवण्यासाठी आपले प्राण धोक्यात घालून दुसऱ्याचे प्राण वाचवल्याबद्दल राष्ट्रपती पारितोषिक मिळेल, वृत्तपत्रातून प्रसिद्धी मिळेल, फोटो छापून येईल ह्या अपेक्षेने. पण ज्ञानी आपलं कर्तव्य करून गुपचूपपणे तिथून निघून जाईल. कुणी आभार मानावे एवढीसुद्धा त्याची अपेक्षा नसते. तो कधीच म्हणणार नाही की मी एवढा उपकार केला तरी तुम्ही माझे आभार मानत नाही, मी वाचवलं नसतं तर तुम्ही बुडून मेला असता. हेच दोघातले अंतर्यामी असं वेगळेपण आहे. काही अन्य मूढ माणसं अशी असतात की ते केवळ पाहत राहतात आणि म्हणतात की कोण तुम्हाला वाचवू शकतो, तो आपल्या कर्माचं फळ भोगतो आहे, ते त्याला भोगू द्या. तुम्ही त्याला वाचवलं तर तो आपल्या कर्माचं फळ भोगू शकणार नाही, पण त्याचं पाप तुम्हाला लागेल. वाचवल्यानंतर त्याने काही वाईट काम केलं, एखाद्याचे प्राण घेतले, कोणाचा खून केला तर त्याचंसुद्धा पाप तुम्हाला लागेल. ह्या प्रकारे काही मूढ व्यक्ती दान देतानासुद्धा हिशोब करतात की दान दिल्यावर या पैशाचं तो काय करेल, दारू पिल की जुगार खेळेल, तर त्याचं पाप आपल्याला लागेल. अशा मूढ समजुती अनेक अज्ञानी माणसं उराशी बाळगून असतात. अहंकारमुक्त होऊन स्वाभाविकपणे फलाकांक्षा सोडून जी कर्म केली जातात तीच कर्म कर्त्याला मुक्त करतात. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.